श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण दररोज नित्यनियमाने आपल्या देवघरातली देवपूजा करत असतो, म्हणजे आपल्या देवघरातल्या देवांना आंघोळ घालत असतो, पण अशा काही चुका होतात का आपल्या हातून? जर ह्या चुका होत असतील तर तुम्ही ह्या चुका करू नका. जर तुमच्या हातातून ह्या चुका होत असतील तर त्याचा दोष तुम्हाला लागत असतो. त्यामुळे देवपूजा करत असताना काही नियमाचे पालन करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. पण कोणत्या चुका होत्या तेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देवघरातल्या देवांना दररोज नित्यनियमाने आंघोळ घालणं म्हणजेच देवपूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. कधीही देव तुम्ही असे पारुशे ठेवत जाऊ नका. म्हणजे कधी सुतक आलं तर ठीक आहे, सुतकामध्ये देवपूजा करत नाहीत किंवा काही अडचण आली तर आपल्याला देवपूजा करायची नसते. पण काही कारण नसताना दोन दोन दिवस किंवा तीन तीन दिवस देवपूजाच करायची नाही, कंटाळा म्हणून काही काही लोकं तर करत नाहीत देवपूजा. काही लोकं देवपूजा करण्याची पद्धत चुकीची वापरतात, त्यामुळे दोष लागत असतो. तर देवपूजा करत असताना सर्वात प्रथम आंघोळ करून स्वच्छ व्हायचं आहे आणि सकाळीच देवपूजा करायची आहे. तर देवपूजा करत असताना सर्वात प्रथम आसन टाकून बसायचं आहे. कधीही तुम्ही म्हणजे आसन न घेता असं देवपूजा करू नका. उभारूनही काही महिलांना तर सवय असते की असं खाली वागतात आणि देवपूजा करतात, तर तसं नाही. शांत एक एकाग्रचित्त करून एका आसनावरती बसायचं आहे. तर तुम्ही स्पेशल एक म्हणजे देवपूजासाठीच आसन करू शकतात. देव देवपूजा करायला बसलं किंवा जप करायला बसलं की तेच आसन घ्यायचं, असं एक आसन करून ठेवा. तर आसनावर बसूनच आपल्याला देवपूजा करायची असते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करायचा. कोणतीही गोष्ट ज्यावेळेस आपण शुभ कार्य करत असतो त्यावेळेस अग्नीच्या साक्षीने करत असतो, म्हणजेच त्यावेळेस आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि देवपूजेला सुरुवात करायची आहे. दिवा प्रज्वलित केला की एक तुम्हाला धूप लावून ठेवायची आहे, म्हणजे ते वातावरण जे आहे आपण देवपूजा करतोय आपलं मन प्रसन्न होते, देवघरही छान वाटायला लागते. त्यामुळे आपल्याला धूप लावायची आहे आणि दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बऱ्याच महिलांना चुका असतात की त्या काय करतात, देवपूजा झाल्यानंतर दिवा लावतात, अगरबत्ती नंतर लावतात, तर तशी चूक करू नका, दिवा अगोदर प्रज्वलित करा. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता देवांना आंघोळ घालण्यासाठी आपण एखादं देवाचं तामण असतं ते घेतो आणि त्याच्यामध्ये सगळे देव एकत्र करतो आणि त्याच्यात पाणी ओततो आणि धुवून तसेच आंघोळ घालत असतो देव म्हणजे देवांना. तर अशा प्रकारे ही चुकीची पद्धत आहे. अशा प्रकारे तुम्ही अजिबातही आंघोळ देवांना घालत जाऊ नका. तर योग्य पद्धतीने कशा प्रकारे घालायची, देवाचं तामण घ्यायचं, देव तांब्या घ्यायचा, देव तांब्यामध्ये पाणी घेऊ शकतात आणि देव तांब्या दुसरे एक ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये देव घ्यायचे आणि एक एक देवांना आंघोळ घालायची. आंघोळ घालत असताना देव आपण डाव्या हातामध्ये धरायचा, उजव्या हातामध्ये एक छोटंसं वाटी घ्या, बुटकुलं घ्या किंवा तुमच्याकडे देवाचं जे पाणी आपण ठेवत असतो देवांसाठी ते जरी असेल, आता इथं माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही कारण मी खाली ठेवलेलं होतं आणि नंतर ते भरून ठेवलं होतं, पण तिथे मी विसरले ठेवायला, तर तुम्हाला दिसलं असतं. तुम्ही ज्याच्यामध्येही तुम्ही देवांना पाणी म्हणजे ठेवता ना, तर ते तुम्ही उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि देवांना आंघोळ घालायची. स्वच्छ मऊ कपड्याने, कोणतंही असू द्या, पण स्वच्छ देवांना पुसण्यासाठी कपडा वापरावा. एक स्पेशल तुम्ही देव म्हणजे देवांना जे आपण आंघोळ घातल्यानंतर ओले होतात ना, त्यांना स्वच्छ कोरडे ठेवून त्यांच्या जागी स्थापित करावं. तर असं काही नियम आहेत देवपूजेचे, पण बऱ्याच महिला चुकीच्या पद्धतीनं देवपूजा करतात. म्हणजेच कसं, सगळे देव एकत्र करायचे, त्याच्यात पाणी वतायचं आणि त्याच पाण्याने देव धुवायचे आणि जागेवर ठेवायचे, तर ही चुकीची पद्धत आहे. त्यानंतर देवांना अष्टगंध, आता स्वामी महाराजांना अष्टगंध लावा, अष्टगंध लावावा, चंदनाचा गंध लावावा. त्याचबरोबर तुम्ही दत्त महाराजांना दत्त महाराजांना सुद्धा चंदनाचा गंध लावायचा. त्यानंतर जे पुरु दुसरे देव आहेत म्हणजे देवी आहेत, म्हणजे अन्नपूर्णा देवी आहे, तुळजापूरची देवी आहे किंवा रुक्माई आहे, तर यांना तुम्ही कुंकू आणि हळद लावायची असते. आता बऱ्याच जणांचं मी पाहिलं की स्वामींना हळदी कुंकू लावतात. स्वामींना हळदी कुंकू लावू नका, ब्रह्मचारी आहेत स्वामी महाराज. त्याचबरोबर आता म्हणजे आपले जे कुलदैवत आहे, आता खंडोबा आहे, त्यांनासुद्धा तुम्ही हळदी कुंकूच लावायचा आहे. महादेवांना तुम्ही अष्टगंध विभूती लावायची आहे, म्हणजेच महादेवाची पिंड जी आपण देवघरामध्ये छोटी ठेवतो तर त्यांना भस्म लावायचं आहे आणि अष्टगंधही लावू शकतात. आणि गणपतीला गणपतीला सुद्धा तुम्ही हळदी कुंकूच लावायचं आहे. अशा काही देवपूजेचे नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत. जर हे देवपूजेचे नियम तुम्ही पाळले तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होत असतो आणि जे दोष आहेत ते दूर होत असतात. जर आपण चुकीच्या पद्धतीनं जर देवपूजा केली तर आपल्याला दोष लागतात. त्यानंतर आता पाणी, आपण देवपूजा केल्यानंतर पाणी जे आहे ते बऱ्याच महिला काय करतात, तुळशीला घालून टाकतात ते पाणी जे आहे ते, त्यानंतर कुठेतरी बेसिंगमध्ये टाकून देतात. तर अशी पद्धत म्हणजे अशी चूक करू नका तुम्ही, तुमच्या हाताने नकळत काहीतरी चुका असतात. आता तुम्हाला जरी वाटलं की नाही हे बरोबर आहे, मी नाही करत तसं, पण कधी कधी चुकून होत असतात गोष्टी, तर त्या लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर देवघर म्हणजे आपण देवांना आंघोळ घातलेलं जे पाणी आहे ते पाणी नसून एक तीर्थ तयार झालेलं असतं. त्यासाठी आपल्याला हे पाणी कुठेही असं अस्वस्थ म्हणजे टाकून द्यायचं नाही. तुळशीला तर अजिबात टाकू नका. तुळस माता ही एक पवित्र आहे आणि तिला देवीचं स्वरूप मानलं जातं, त्यामुळे तिला ते पाणी टाकू नका. तुळशीला तुम्ही झाडांना पाणी घालू शकतात किंवा अशा ठिकाणी पाणी ते तुम्ही म्हणजे टाकून देऊ शकतात की ते कोणाच्याही पायाखाली येणार नाही किंवा ते पाणी ओलांडलं जाणार नाही, अशा स्थितीमध्ये तुम्ही ते पाणी टाकून देऊ शकतात.
असं कुठेही बेसिंगमध्ये किंवा असं बाहेर, आता ज्यांच्या घरात खरंच म्हणजे शहरामध्ये राहतात आणि तिथे एकही झाड नाही, म्हणजे दुसरं कुठेही झाड नाही, तर तुम्ही एखाद्या जवळपास झाड असेल तर तिथं टाकू शकतात. पण झाडांनाच पाणी टाका, तुळशीला टाकू नका किंवा इकडे तिकडे असे ओलांडण्यात येईल अशा पद्धतीनं टाकू नका. अगदी सोपे सोपे हे म्हणजे हे नियम आहेत, ते पाळणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे आपल्याला दोष लागत नाहीत. आपण कधी कधी म्हणतो बरेचसे मी दररोज देवपूजा करते, सगळं करते, तरी पण मला दोष लागतात. पण ह्याच हातातून आपल्या नकळत चुका घडत असतात, ते आपल्याला समजतसुद्धा नसतात. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.